हे गाईस, कसे सर्व? I hope तुम्ही सर्व मजेतच असणार आहे. तर आजचा ब्लॉग आपला एकदम छोटूसा होणार आहे. आमच्या ताईंचा वाढदिवस आहे आणि आम्ही तिथे चाललो तर ताईंसाठी केक घेऊन. सो तुम्हाला पण मी घेऊन चालणार आहे, तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. दीदी, तू कुठे चाललाय?
Happy birthday.
कोणचा हॅपी बर्थडे? आत्याचा. बोल लवकर. इथे बघ, बघू कशी दिसते, कशी दिसते दाखव.
नाही.
तर आता आम्ही आलो केक घ्यायला मॉन्जिनीसमध्ये. मला टाकणार ना काही.
नाव काय आहे? का बटरस्कॉच आहे 400.
काय ना?
सर को है ना, एक 3 नंबर क्या किती वर्षाचे पाहिजे कॅन्डल? पाच पाच साल का कैंडल और एक वो छोटे कैंडल गिफ्टेड का दे दो, कॉम्प्लीमेंटरी अपने पास से गलती है, ठीक है?
कोणचा बर्थडे दीदी? कोणाच आहे? आत्याचा.
तुमको कॉम्प्लीमेंटरी में दे दो.
तुला पण देईल.
कॅन्डल वगैरे काय हवंय?
नका. काय दीदी? नको नको, मारतील ते. हॅपी बर्थडे गाणी बोल.
Happy birthday.
Damage झाला आणि ते काय आहे, त्या मधमाशीने सगळं बनवलेलं, त्याला बनवायलाच 24 तास लागतो सुकायला.
तर आता आम्ही केक वगैरे घेतलेला आहे आणि आता आम्ही निघालो जायला परत. दीदी बाय. आता मी तुम्हाला डायरेक्ट तिथे गेल्यावरती भेटते.
आली.
Birthday girl.
हाय.
गाईज, आमचा बाबू बघा. बाबू.
आता मेनू का?
चल, तुम्ही राहा इथेशी हा.
बसा, चला बसा, थांब.
ये ये बाब्या.
हिची पोरी घाई आहे.
बाबा सारूचं कपडे बिपडे
Happy birthday.
Fan चालू करा. का बोला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear ताई, हॅपी बर्थडे टू you.
घे.
घे.
थोडासा का, थोडासा, अरे थोडासा मागचा.
घ्या. सारा घे तुला.
घे जे घे.
या ना दीदी, या ना.
तुला घ्या ब्लॉग मध्ये आपले.
हिला घे, हिला ब्लॉग मध्ये घे. ही फॅन करीनाची फॅन आहे ती. करीनाचे पूर्ण व्हिडिओ बघते ती, एकदम फुल टू फॅन आहे करीनाची. नुसतंच बोलू.
नाही, एकदम नर्वस हसतच नाही.
अरे तिला ताप आले, तिला औषध पाजलेलं. शांत जा. पण आज ती जरा नर्वस आहे, तिला ताप आलेला ना, औषध घेतलं तिने, म्हणून जरा आज ती पडलंय तिचा चेहरा. नाही ते एकदम फुल टू मस्तीमध्ये असते ती व्लॉग बघत. एकदम हुशार आहे आमची पोरी.
बघू इकडे बघ कशी.
येस भव्या, इथे बघ, भव्या, अय भव्या, अगं वरती बघ ना. आज नाराज आहे, तिचं जरा दुखतंय ना म्हणून. Hi guys, thank you Kareena, Vaibhav, आल्याबद्दल धन्यवाद. खूप खूप आभार आहे तुमचे. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. माहिती आहे का, टू व्हीलर आणते, पडते पडते.
गाईज, आम्ही आता निघालो घरी जायला. आमचा केक वगैरे कट करून झाला. आम्ही थोडा वेळ बसलो आणि आता निघालो घरी जायला. आणि आम्ही आमच्यासोबत एक पेलवान घेऊन आलो. मी तुम्हाला दाखवते. हे बघा आमचा पेलवान. इथे बघ. आमचा पेलवान. आणि हो एक पेलवान. सो आता आम्ही हा ब्लॉग इथे स्टॉप करते. जर तुम्हाला आपला ब्लॉग आवडला असेल छोटूसा, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye guys.